मित्रांनो, राजकारण म्हणजे एक खेळ आहे, पण हा खेळ फक्त खुर्चीचा नसतो. हा खेळ असतो विश्वासाचा, वैराचा आणि वेळेच्या वेगाचा. आज महाराष्ट्रात एक मोठं वादळ उठलंय. वादळ असं की ज्यानं राजकारणातली सगळी गणितं पुन्हा मोजायला लावली. कारण जे शक्य नाही असं वाटत होतं ना, ते आता घडताना दिसतंय. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट जे काही दिवसांपूर्वी एकमेकांचे कट्टर विरोधक होते, ते आता भाजप विरोधात एकत्र येण्याच्या हालचाली करतायत. हो मित्रांनो, हे ऐकून कुणालाही धक्का बसेल, पण सिंधुदुर्ग, कणकवली आणि कोकणात राजकारणात नव्यानं जुळणारं समीकरण सगळ्यांना थक्क करून गेलंय. कणकवली हे नाव ऐकलं की मनात येतात दोन गोष्टी, समुद्राची शांतता आणि राजकारणाचं वादळ. याच कणकवलीत काही दिवसांपूर्वी रात्री एक उशिरा बैठक झाली. ती कुणाला माहीत नव्हती, कुणाला सांगण्यातही आली नाही, पण तिचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. म्हटलं जातं की या बैठकीत ठाकरे गटाचे काही प्रमुख कार्यकर्ते आणि शिंदे गटाचे स्थानिक नेते एकाच टेबलावर बसले. चर्चा झाली एका नवी समीकरणाची. या समीकरणाचं नाव ठेवलं गेलं शहर विकास आघाडी. आघाडीचा उद्देश होता स्पष्ट, भाजप आणि राणे घराण्याला एकत्रित विरोध करायचा. भाजपनं सिंधुदुर्गात स्वबळावर लढण्याची घोषणा केली. आम्ही कोणाशी युती करणार नाही असं त्यांनी जाहीर केलं. पण ज्या जमिनीवर कधी शिवसेनेचं भगवं फडकायचा, त्या जमिनीवर भाजपाचा एकलकोंडा निर्णय लोकांना गोंधळात टाकणारा ठरला. त्याचाच फायदा आता ठाकरे आणि शिंदे गट दोघे मिळून घेत आहेत. नगरपंचायत निवडणुकीत भाजपकडून समीर नलावडे इच्छुक आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे आणि शिंदे गट एकत्र उमेदवार देण्याची चर्चा रंगली आहे आणि हीच चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात आग बनून पसरली. या बैठकीत नगराध्यक्ष पदासाठी ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते संदेश पारकर यांचं नाव पुढे आलंय. पारकर हे शिवसेनेचे जुने चेहरे. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतही काम केलंय आणि शिंदे गटातल्या अनेकांना ते मानतात आणि म्हणूनच शिंदे गटाकडूनही पारकर यांना पाठिंबा मिळू शकतो अशी चर्चा जोरात आहे. जर असं झालं तरी फक्त एक स्थानिक निवडणूक नसेल, तर ती असेल महाराष्ट्रातील राजकीय परंपरांचा तुटणारा धागा आणि नव्या जोडणीची सुरुवात. मित्रांनो, सिंधुदुर्ग म्हटलं की एक नाव नक्की घेतलं जातं, राणे. राणे घराणं म्हणजे कोकणातील राजकारणाचं केंद्र. पण आता या घराण्यातही वादळ उठलं. एकीकडे निलेश राणे जे भाजपचे नेते आहेत, तर दुसरीकडे वैभव नाईक जे ठाकरे गटाचे माजी आमदार आहेत. या दोघांमध्ये वर्षानुवर्ष वैर होतं. राणेंनी कोकणावर आपली पकड मजबूत ठेवली होती, पण आता नाईक आणि राणे एकत्र येण्याची चर्चा आहे. हो, अगदी अशक्य वाटणारं हे समीकरण कणकवलीत घडताना दिसतं. नाईक आणि राणे जर एकत्र आले तर नितेश राणेंचं राजकारण हादरेल आणि भाजपचं सिंधुदुर्गामधलं गणितच कोलमडेल. ही केवळ स्थानिक पातळीवरील घटना नाही मित्रांनो, या आहे महाराष्ट्राच्या सत्तेच्या केंद्रात थरथर निर्माण करणारी हालचाल. कारण आज ठाकरे आणि शिंदे गट स्थानिक निवडणुकीत भाजप विरोधात एकत्र आले तर उद्या जिल्हा परिषद, त्यानंतर विधानसभा आणि शेवटी लोकसभा निवडणुकीतही हीच रेसिपी कामी येऊ शकते. शिवसेनेच्या दोन्ही गटांनी जर परस्परातील कटुता बाजूला ठेवली तर भाजपला महाराष्ट्रातील सत्ता टिकवणं कठीण होईल. राजकीय वर्तुळात असंही म्हटलं जात आहे, या संपूर्ण हालचालीमागं काही वरिष्ठ माजी मंत्री आणि स्थानिक नेत्यांची बैठक झाली होती कणकवलीच्या एका फार्म हाऊसवर. रात्री साडेदहा वाजता सुरू झालेली बैठक पहाटेपर्यंत चालली. त्यात नगरसेवक, कार्यकर्ते आणि काही गुप्त सल्लागारही उपस्थित होते. चर्चा एका विषयावर केंद्रित होती, भाजपला थोपवायचं पण एकत्र येऊन. ही घटना फक्त कणकवलीपुरती मर्यादित राहिली नाही. कोल्हापूर, रत्नागिरी, ठाणे, पालघर, पुणे सगळीकडे या चर्चेचे पडसाद उमटले. स्थानिक कार्यकर्ते आता म्हणू लागलेत, जर कणकवलीत जमलं तर आम्हालाही एकत्र येता येईल. आणि हीच गोष्ट भाजपसाठी एक डोकेदुखी ठरत आहे. कधी एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात घुमायचा, पण शिंदे गट फुटल्यानंतर दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची ओढाताण सुरू झाली. आज जर हे दोन्ही प्रवाह पुन्हा एकत्र आले तर त्या समुद्रात भाजप नावाची नौका डगमळेल आणि दिल्लीपर्यंत तिचे पडसाद जातील. मित्रांनो, राजकारणात शत्रू कायमचा नसतो आणि मित्रही कायमचा नसतो. एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा शिवसेना आणि भाजपने एकत्र सत्ता स्थापन केली तेव्हा कोणाला वाटलं होतं का की हे दोन पक्ष आज एकमेकांवर आरोपांच्या फैऱ्या झाडतील? आज मात्र इतिहास जणू काही स्वतःची पुनरावृत्ती करत आहे. फरक एवढाच आहे, आता शिवसेनेचे दोन तुकडे पुन्हा जोडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जनतेत एक भावना निर्माण झाली आहे, पुन्हा जुनी शिवसेना पाहायला मिळेल का? कारण लोकांना आठवतंय ते दोन हजार बाराचं, दोन हजार चौदाचं शिवसेना भाजप युतीचे दिवस, जेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या नावानं महाराष्ट्रात थरथरायचा. आणि आता लोक म्हणतायत ठाकरे शिंदे एकत्र आले तर महाराष्ट्रात पुन्हा भगवा झळकेल. भाजपकडून मात्र सध्या आता शांतता पाहिली जाते, पण सूत्रांच्या म्हणण्यानुसार भाजपकडे प्लॅन बी तयार आहे. जर ठाकरे आणि शिंदे गट एकत्र आले तर भाजप काही स्वतंत्र गटांना आणि स्थानिक नेत्यांना पुढे करून नव्या आघाड्या निर्माण करू शकतो. मित्रांनो, आज कणकवलीत जे सुरू आहे ते उद्या संपूर्ण महाराष्ट्रात पसरेल. कणकवली हा एक प्रयोग आहे ज्याचं यश ठरवेल महाराष्ट्राचं राजकारण. ठाकरे आणि शिंदे गट खरंच एकत्र आले आणि त्यांनी स्थानिक पातळीवर भाजपाला धक्का दिला तर पुढचा सगळा खेळ बदलणार आहे. मित्रांनो, राजकारणात कुणी कायमचं नाही, ना शत्रू ना मित्र, पण महाराष्ट्राचं राजकारण मात्र कायम थरारक असतं आणि पुढच्या काही दिवसात हा थरार अजून वाढणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.